राधानगरी तालुक्यातील म्हासुर्ली ते गगनबावडा तालुक्यातील चौधरवाडी बंधाऱ्यात दरम्यान असलेला अवघ्या 200 मीटरच्या रस्त्यावर सध्या पावसामुळे दलदल निर्माण होऊन खड्डे पडले आहेत. नदीवरील बंधाऱ्याला संरक्षण स्टोन गार्ड नसल्यानं तेथून वाहतूक करणं म्हणजे मृत्यूचा सापळा ठरत आहे. या रस्त्याच्या डांबरीकरणासह नवीन पुलाचं बांधकाम सुरू करावं अशी मागणी जनतेतून होत आहे.
करवीर तालुक्यातील परिते, राशिवडे, चांदे, कोते मार्गे म्हासुर्ली, धुंदवडे, अंदूर गावातून जाणारा रस्ता शेनवडे इथं कोल्हापूर गगनबावडा ते कोकण महामार्गाला जोडणारा अंतर्गत जिल्हा मार्ग आहे. कोकण गगनबावड्याकडे जाणारा कमी अंतराचा हा मार्ग तयार झाल्यानं सर्वसामान्य जनतेबरोबर पर्यटकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. राधानगरी तालुक्याच्या हद्दीतील म्हासुर्ली बाजारपेठ चौक ते धामणी नदीवरील रस्त्यासह नदीवरील नवीन पुलाच्या भूसंपादनाकरिता प्रकाश आंबेडकर यांनी पाठपुरावा करत 3 कोटी रुपये मंजूर केले आहेत. मात्र शासनाच्या महसुली विभागाकडून भूसंपादन प्रक्रियेसाठी चालढकल सुरू असल्यानं रस्त्याच्या कामाला खीळ बसल्याची चर्चा होत आहे. सध्या पावसाचे वाहणारे पाणी, दोन्ही बाजूंनी वाढलेली झाडे झुडपे, चिखल आणि मोठे पडलेले खड्डे यामुळे मार्गावरील वाहतुकीस धोका निर्माण झाला आहे. तुंबलेल्या पाण्यामुळे खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यानं लहान मोठे अपघात घडत आहेत. येथून होणारी चारचाकी वाहनांची वाहतूक बंद पडली आहे. वाहनधारकांना पर्याय ठरणाऱ्या भित्तमवाडी गवशी बंधाऱ्यावरून सुमारे 6 किलोमीटरचा वळसा घालून कोकण गगनबावड्याकडे प्रवास करावा लागत आहे. TV next मराठीसाठी धामणे खोरे येथून राहुल कांबळेसह कॅमेरामन तुकाराम कांबळे.